श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझ्यासारखेच तुम्हीसुद्धा स्वामी भक्त असाल, स्वामींची ओढ असेल, तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास असेल आणि स्वामींवरती श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण आपल्या या चॅनलवर सगळे श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ, अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता एखाद्या व्यक्तीवर जर तुम्ही मला सांगितले की विश्वास ठेव, तर मी ठेवणार नाही, इतका माझा स्वामींवरती विश्वास आहे. आता बरं झालं असतं की देव दिसत नाही, मग देवावरती विश्वास कसा ठेवायचा? तर खरं सांगायचं म्हटलं तर कोणीच दिसत नाही. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा फक्त आपल्याला देव दिसतो, फक्त आपले स्वामी दिसत असतात आणि तेच आपल्याला खूप किती वेळा मोठ्या संकटातून बाहेर काढत असतात. याचा अनुभव मी पावलोपावली घेत आहे. तर मंडळी, असे बरेचसे लोक असतात. आता प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही म्हणजे प्रॉब्लेम असतातच ना. आपल्या कर्माचे भोग असतात ना, ते आपल्याला भोगावेच लागतात. भले आपण कितीही स्वामी सेवा करू, पण आपण जेव्हा स्वामी सेवा करतो तेव्हा त्या प्रारब्धाचं जे प्रारब्ध म्हणजे नशीब असतं आपलं, आणि त्याचे जे कर्माचे भोग असतात, आपले प्रारब्ध कमी करण्याचं जे काम आहे, प्रारब्धाचे भोग, नशिबाचे भोग कमी करण्याचे काम आहे ना, हे स्वामी भक्त करत असतात. स्वामींचे कवचकुंडल आपल्या भोवताली तयार होत असताना त्यामुळे आपल्या कर्माचे भोग आहेत ना, ते आपसुकच कमी होत असतात. आता ज्याला त्याला प्रत्येकाला आपापल्या कर्माचे भोग भोगावेच लागतात, पण तरीसुद्धा त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या स्वामी सेवेत आणि त्यांच्या अडचणीत अजून वाढ होते. आणि त्यामुळे मग ते लोक असे विचार करतात की स्वामी, इतकी सेवा मी करतोय तरी कुठलीच प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही, आणि कसं आम्ही स्वामींवरती विश्वास ठेवायचा? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच सांगणार आहे की असे कोणते लोक आहेत की ज्यांना स्वामी महाराज अजिबातच पावन होत नाहीत किंवा पावत नाहीत किंवा स्वामी महाराजांचे अनुभव त्यांना येत नाहीत आणि प्रचिती येत नाही आणि उभ्या आयुष्यात त्यांनी कितीही स्वामी सेवा केली तरी शंभर टक्के तुम्हाला सांगते, अशा लोकांना कधीही देव पावणार नाही, त्यांना अनुभव येणार नाही, त्यांना प्रचिती येणार नाही आणि त्यांच्या आयुष्यातल्या अडीअडचणी या वाढतच जाणार. तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे की आयुष्यामध्ये या प्रकारच्या पाच लोकांना स्वामी कधीही पावत नाहीत. स्वामीप्रिय भक्त देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करतात, मात्र काही लोक असे असतात की ज्यांनी कितीही देवदेव केलं तरीसुद्धा किंवा कितीही उपाय केले तरीसुद्धा देवासमोर नाक रगडले तरीसुद्धा त्यांना देव पावत नाही. तर असे कोणते लोक आहेत तर ते आपण पाहणार आहोत. तर मंडळी, काही लोक इतके भाग्यवान असतात की अगदी देवाचे साधे नामस्मरण जरी केले तरी त्यांना देव प्रसन्न होतो. तर याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये सांगितले आहे की आता मी पारायण करते, आता आम्ही तारक मंत्र म्हणते किंवा आता मी बऱ्याचशा स्वामींच्या गोष्टी करते. पण सुरुवातीला जेव्हा मी स्वामी मार्गात आले तेव्हा फक्त नामस्मरण, जेव्हा मी झोपण्याच्या वेळेला संध्याकाळी देवासमोर जे हात जोडत असेल, मुजरा करत असेल, तेवढंच कुठलं करणं होतं. मी कुठलं अनुष्ठान करत नव्हते. फक्त झोपतेवेळी श्री स्वामी समर्थ नावाचा जप करायचे आणि उठल्या उठल्या स्वामी समर्थ नावाचा जप करत होते. एवढीच सेवा मी करत होते. तरीसुद्धा सामान्य मला माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत काहीही कमी पडू दिलेलं नाही. तर मग असे लोक असतात किती भाग्यवान असतात, किती देवतांना फक्त नामस्मरणाने सुद्धा प्रसन्न होत असतात. पण काही लोक इतके अभागी असतात की त्यांचं कर्म अगदी कसंही असलं तरीही देव त्यांना प्रसन्न होत नाही. ते अशा प्रकारचे चुकीचे काम करतात की त्यामुळे देवतांना अजिबातच प्रसन्न होत नाही. तर चला आपण पाहून घेऊयात की कुठल्या कुठल्या लोकांना स्वामी प्रसन्न होत नाहीत किंवा स्वामींचे अनुभव येत नाहीत किंवा कुठलाही तुमचा इष्ट दिवस होतो त्यांना अजिबातच पावत नाही. तर सर्वप्रथम जे लोक दुसऱ्याचे वाईट विचार करतात किंवा दुसऱ्याविषयी निंदा करतात, दुसऱ्याचं वाईट व्हावं, दुसऱ्याचं अहित व्हावं असं त्यांना वाटतं, ते फक्त तर जे लोक फक्त स्वतःच्याच भल्याचा विचार करतात अशा लोकांना देव कधीही प्रसन्न होत नाही, त्यांना देव कधीही पावत नाही. नेहमी दुसऱ्यांच्या हिताचा विचार करायला हवा. गोरगरिबांचा, दलितांचा विचार आपण करत असू तर देव आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. मात्र स्वार्थीपणाने फक्त स्वतःच्या भल्याचा विचार आपण जर केला तर अशा लोकांना देव कधीही पावत नाही. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असते की भले तुम्ही एखाद्या मंदिरात दक्षिणा कमी द्या, पण त्या मंदिरात जर भुकेला तुम्हाला कोणी दिसला, गरीब बिचारा कोणी दिसला तर नक्कीच त्यांना तुम्ही अन्नदान करा. अगदी केळी घेऊन जरी त्यांचं पोट भरलं तरीसुद्धा ती म्हणजे तुमची सेवाच आहे ना, स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. फक्त स्वतःचं कसं चांगलं व्हावं यासाठी पारायण करायचे, स्वामी समर्थ माझे सगळे व्यवस्थित होऊ द्या असे सांगायचे. पण तुमचं होण्याबरोबरच तुम्हाला हे अशा प्रकारे बाहेर सेवासुद्धा करण्याचे गरजेचे आहे. खरं तर या पारायणामुळे फक्त तुम्ही स्वामींच्या जवळ जाता, पण त्यात जे तुम्ही दानधर्म करता, जे अन्नदान करता आणि स्वामी तुमच्या जवळ येत असतात. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला स्वामींच्या जवळ जायचे की स्वामींना तुमच्या जवळ आणायचे, ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात घ्या. त्यानंतर दुसरे कुठले लोक आहेत, दुसऱ्या प्रकारचे जे लोक आपल्या आईवडिलांचा अपमान करतात, आईवडिलांचा छळ करतात, अशा लोकांना देव कधीही प्रसन्न होत नाही, त्यांना देव कधीही पावत नाही, कधी माफ करत नाही. कारण आईवडिलांमध्ये परमेश्वराचा वास असतो. ज्यांनी आपल्याला उभं राहायला शिकवलं, ज्यांनी आपल्याला पायावर उभं राहण्याची ताकद दिली, अशा परमेश्वर रूपी आईवडिलांना जे लोक छळतात, अपमान करतात, त्यांना अपमानास्पद वागणूक देतात, अशा लोकांना देव कधीही पावत नाही. अशा लोकांचे घर, लोकांच्या घरचा पैसा, संपत्ती लवकर संपुष्टात येते आणि हे लोक लवकर बंद करण्यात पडतात. त्याला कुठल्याही गोष्टींमध्ये यश मिळत नाही. जिथे आईवडिलांचा आशीर्वाद असेल ना, त्या लोकांना कुठल्या ना कुठल्या परिस्थितीतून बाहेर तेव्हा मार्ग दाखवतच असतो. जिथे तुम्ही एका देवाच्या पाया पडू नका, मी तर म्हणते, पण आईवडिलांचा मान राखा आणि आपल्या आईवडिलांचे रोज पाया पडत जा. तुम्ही आयुष्यात नक्की यशस्वी व्हाल.
त्यानंतर दुसरे की ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान राखला जात नाही. तर मंडळी, आपण तर असे सांगतो की ज्या ठिकाणी स्त्रियांची पूजा केली जाते त्याच ठिकाणी ईश्वराचा वास असतो. माता लक्ष्मी त्या ठिकाणी वास करत असते. ज्या ठिकाणी स्त्रियांचा मान राखला जातो त्याच ठिकाणी देवसुद्धा राहत असतो, लक्ष्मी मातासुद्धा राहत असते. आणि ज्या ठिकाणी त्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते, मग ती तुमच्या घरातली स्त्री जरी असली, तुमची बायको असेल, बहीण असेल, कोणत्याही रूपात जर तुम्ही तुमच्याकडून तिचा छळ होत असेल तर त्यावेळी घरामध्ये लक्ष्मी प्रकट होत असते आणि आपल्या घरातून ती निघून जात असते. आपल्या घरामध्ये पण लक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम निघून जाते. त्यामुळे नेहमी आपल्या घरातील स्त्रियांचा आदर केला पाहिजे. लक्ष्मी स्वरूप जी आपल्या घरातली स्त्री आहे हीच आपल्या घराला घरपण देत असते. त्यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जर घरामध्ये अन्नदेवतेचा अपमान होत असेल तर बऱ्याचशा घरांमध्ये अशी सवय असते. बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा आमच्याही घरामध्ये अशी सवय होती अगोदर की थोडं थोडं ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवायचं. तर आता ती सवय मी पूर्णपणे बंद केली आहे. जेवढे समोर प्रत्येकाच्या मांडायचं, तुला जेवढं हवं आहे तेवढेच घे. कारण आपण काय, स्त्रियांचं असं असतं की मुलगा असो किंवा आपला नवरा असो, वडील असो, आपल्याला असं वाटत असतं की त्यांना थोडीशी चपाती, थोडीशी भाजी, थोडासा भात थोडं जास्तच खावं, असं प्रत्येक आईलाही वाटत असतं. आता तुम्ही कधी पापड एखाद्या मुलाला आईने अर्धी चपाती मागितली तर ती त्याला एक देत असते, त्यांना समजूनसुद्धा देत नाही. आणि मग त्यात काय होतं की ताटामध्ये अन्न शिल्लक राहतं आणि अन्न तेव्हा त्याचा अपमान होतो. त्यासाठी आता असं करायचं की आपल्या घरातील व्यक्ती सगळे जेवायला बसल्यानंतर समोर प्रत्येकाच्या भाजी भाकरी मांडायची. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही घ्या, म्हणजे आपलं अन्न वाया जाणार नाही आणि आपल्या घरामध्ये अन्नदेवतेचा अपमान होणार नाही. आता अपमान म्हणजेच अन्नाचा अपमान. अन्न हे पूर्ण ब्रह्म असं आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे आणि हे योग्य प्रमाणातच आपण शिजवायचं आणि ते खातानासुद्धा शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्यायची. त्याच्या ठिकाणी अन्नाचा अपमान करतात, आपल्या ताटामध्ये अन्न ठेवतात, अन्न जास्त शिजवले जाते आणि नंतर ते फेकून दिले जाते. अशा घरांमध्ये एक ना एक दिवस तरीही येतच असतो आणि लक्ष्मी घरातून अन्नपूर्णा मातासुद्धा घरात राहत नाही. त्यामुळे नेहमीच आपल्या घरात अन्नाचा आदरच व्हायला हवा. कोणाचेही ताट शिल्लक राहता कामा नये.
त्यानंतर जर आपण वाईट गोष्टी करत असू किंवा एखाद्यावरती अन्याय करत असू किंवा वाईट गोष्टीने आपण पैसा कमवत असू, जर आपण म्हणजे इमानदारीचे साथ सोडून म्हणजेच न्यायाची साथ सोडून अन्यायाला साथ देत असू, अन्यायाच्या मार्गाने चालत असू, गरिबांवर अत्याचार करत असू, एखाद्या गरजूला जर आपली गरज असेल तर त्याचा आपल्याकडून अपमान होत असेल, एखाद्या अपंग व्यक्ती असेल आणि त्याचा आपल्याकडून अपमान होत असेल तर आपल्याला कधीही देव पावणार नाही. त्याच्या अपंगत्वाची जर आपण खिल्ली उडवत असू, निंदनीय प्रकारचं कृत्य आपण करत असाल तर हे एक प्रकारचं घोर पाप आहे आणि एक ना एक दिवस याची फळं भोगावीच लागतात. म्हणून या ज्या मी सांगितल्या पाच प्रकारचे जे लोक आहेत ज्यांच्या हातून या गोष्टी होतात त्यांना देव कधीही पावत नाही, त्यांच्या घरात लक्ष्मी कधीही वास करत नाही. असे लोक हे जन्मोजन्मी गरीब म्हणजे गरीबच राहतात आणि त्यांनी कितीही दिवस सेवा केली स्वामींची तरी स्वामी त्यांना कधीही पावत नाहीत. त्यामुळे आपल्याकडून नेहमी चांगले कृत्य व्हावे म्हणून मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, एक काळ तुम्ही एक पारायण कमी करा, पण स्वामी सेवेत आलात तर तुम्हाला हा एक नियम पाळावाच लागेल की कोणाच्याही बद्दल तुमच्या मनात कधीही वाईट गोष्टी येता कामा नये, तुमच्या तोंडून अपशब्द येता कामा नयेत. तुम्ही एक माणूस आहात म्हणून स्वामी तुम्हाला कदाचित शिक्षा देणार नाही, पण या गोष्टी निंदनीय गोष्टी आहेत, अपशब्द आहेत, याच्या शिक्षा तुम्हाला होणारच. स्वामी तुम्हाला कुठल्याही अडचणीच्या वेळी कधीही तुमच्यासाठी धावून येणार नाहीत. त्यामुळे कधीही स्वामी समर्थ म्हटलात, स्वामींची प्रार्थना नक्कीच करा की हे स्वामीराया, तुम्ही माझ्या मनावरचा विश्वास कमजोर होऊ देऊ नका, मला नेहमी चांगल्याच रस्त्यावर चालू द्या, माझ्याकडून कोणतीही चूक होऊ देऊ नका आणि अज्ञानाची वाट मला दाखवू नका. तुम्ही मला ज्ञानाची रोशनी द्या, मला वाईट गोष्टींपासून वाचवा. माझा विषय कितीही असू द्या पण चांगलेच द्या. माझ्या या आयुष्यात कोणाचेही वैर होऊ नये अशी मला बुद्धी द्या. बदल्याची भावना माझ्या मनात येऊ देऊ नका. त्याचबरोबर कोणाही बद्दल माझ्या मनात द्वेष असता कामा नये. कोणाही विषयी कोणाही बद्दल मी कधी अपशब्द बोलू नये. तर ही छोटीशी प्रार्थना स्वामींना करा आणि स्वामींचे नामस्मरण अखंड चालू ठेवा. तुम्हाला आयुष्यात कुठल्याही प्रकारची गोष्ट स्वामींकडे मागण्याची गरजसुद्धा लागणार नाही.
फक्त आचरण आणि नीतिमत्ता साफ असेल आणि प्रामाणिकपणे जर तुम्ही तुमच्या आयुष्यात कष्ट करत असाल तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला स्वामींकडून मिळणार म्हणजे मिळणारच. तर हा छोटासा व्हिडिओ होता. कोणत्या प्रकारच्या लोकांना अजिबातच देव पावत नाही हे सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.